हा स्टॉक आता रेडी झाला आहे. आता असाच ठेवूया, नंतर आपण त्याला हाफ टेबल स्पून आता आयुष ॲड करतो त्याच्यात ऑलिव्ह ऑइल.
Olive oil. ह्या अंड्याला आता आईस बाथमध्ये ठेवलंय. आपण सॉफ्ट बॉईलसाठी याला 6.5 मिनिटं उकळलं होतं.
नमस्कार सगळ्यांना, आज मी तुमच्यासोबत एक खास रेसिपी शेअर करत आहे जी बनवली आहे माझ्या मुलाने म्हणजे आयुषने. ही आहे ramen नूडल्सची रेसिपी, जी जॅपनीज रेसिपी आहे, पण त्यांनी आपला थोडासा इंडियन टचसुद्धा त्याच्यात दिलेला आहे. तर रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो फ्रेंड्स, आयुष आज आमचा बनवणार आहे ramen. सो ती रेसिपी तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यासाठी त्यांनी ब्लिंकिटवरून काहीतरी सामान मागवलं आहे रॅमनसाठी. तर इथे मागवलं आहे, सांगशील तू?
नूडल्स आहेत, बेल पेपर आहेत तिन्ही कलर्सच्या
हां, नंतर म्हणजे शिमला मिरची आपली, बेल पेपर, नंतर
आणि चॉपस्टिक्स आहेत.
चॉपस्टिक. तो आता उघडून दाखवेल तुम्हाला या चॉपस्टिक. आणि काय मागवलं आहे?
हा स्विस रोल आहे. तो ॲक्च्युली फिश केक असतो, पण फिश केक अवेलेबल नाही, तर त्याऐवजी आपण स्विस रोल वापरूया.
आणि
ही कोथिंबीर,
कोथिंबीर,
गाजर
गाजर,
आणि बेबी कॉर्न.
Baby corn. हे सगळे आता वापरून आयुष छान असं रामेनची रेसिपी आपल्यासोबत शेअर करणार. तर चला बघूया पुढे. पाणी बॉईल करत ठेवलं आहे, कारण एग बॉईल करून घ्यायचं आहे. सो
एगला सॉफ्ट बॉईल करायचं आहे, तर त्यासाठी त्याच्यात एक होल केला आहे आणि त्याच्या बॉईल करताना सोया सॉस टाकणार आहे, त्याचा फ्लेवर आतमध्ये उतरण्यासाठी.
थोडासा सोया सॉस ॲड केला आहे उकळत्या पाण्यामध्ये आणि त्याच्यात आता हे अंड सोडणार आहे आयुष. याच्यात ॲड करणार आहे थोडीशी काळी मिरीची पावडर, ब्लॅक पेपर. आता हे उकळायला द्यायचं आहे, अंडा उकडून घ्यायचं आहे आपल्याला हे सोया सॉसच्या पाण्यामध्ये. आता इथे पाणी उकळलेलं आहे. आम्ही इथे हे जे नूडल्स आहेत, हक्का नूडल्स, ते बॉईल करून घेतो आहे आणि अंड जे आहे ते इथे आमचे हे नूडल्स बॉईल झालेले आहेत. आता इथे बनवतोय रामेनचा स्टॉक.
रामेनचा स्टॉक.
सो पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात ॲड केली आहे कांद्याची पात अख्खीच, एक प्रकारचं सूप बनवून घेणार आहे हे. त्याच्यानंतर असं दाखवा, बेबी कॉर्न ॲड करणार आहे, छोटी छोटी कणसं.
हे उकळून घ्यायचं, म्हणजे एक सूप तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. काय ॲड करतोय आयुष?
शिमला मिरची हिरवी.
शिमला मिरची सगळे असे जाड जाड कापून घेतलेत त्यांनी. ही येल्लो बेल पेपर आणि रेड कलरची बेल पेपर आणि मिरच्या आहेत ज्या नुसत्या चिरा मारून घेतल्यात उभ्या कापून, त्यासुद्धा टाकणार आहे. नंतर लसणाच्या पाकळ्या ठेचायच्यात का?
नाही, अशाच.
अशाच अख्ख्या टाकायच्यात. 8 ते 10 पाकळ्या आहेत त्या. आणि आलं आलं असं बारीक आम्ही चॉपरमध्ये बारीक करून घेतलंय.
आलं.
हां, ते सुद्धा आता आयुष टाकणार आहे. सगळं टाकतोयस?
नाही, थोडं.
थोडंसं. आता ते सगळं एकदम उकळून घेणार आहे आणि याचा स्टॉक म्हणजे एक प्रकारचं सूप तयार करून घेणार आहोत आम्ही. ॲड करणार आहे काय रे, सांग तू.
1 tablespoon salt.
अजून मीठ, तिखट ॲड करणार आहे, काळी मिरी पावडर. अजून बस.
हो, 1 टेबलस्पून तिखट पावडर.
हां, पाव चमचा काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर. बस एवढंच. आता हे सगळं उकळून घेणार आहे.
आणि सोया सॉस टाक.
अच्छा, किती टाकणार आहे सोया सॉस तू?
2.
2 tablespoon soya sauce. कुठली डिश आहे आयुषी?
ramen.
Ramen, पण कुठल्या ह्याची आहे?
Japan ची.
Japan ची. हां, कुठलं ह्याच्यामुळे फेमस आहे ही आता कॅरेक्टर? naruto. <laughs>
भरपूर anime मध्ये असते.
अच्छा
हे माझं व्हेरियंट आहे.
अच्छा, हे आयुषचं व्हेरियंट आहे. आयुषने शोध लावले या रेसिपीची. <laughs> Indian version ramen, Indian version आहे ramen ची.
हां,
चला, हाफ टेबल स्पून आता आयुष ॲड करतो त्याच्यात olive oil.
Olive oil.
Olive oil थोडंसं ना, अर्धा चमचा.
हे अंड्याला आता आईस बाथमध्ये ठेवलंय. आपण सॉफ्ट बॉईलसाठी याला 6.5 मिनटं उकळलं होतं आणि त्यानंतर बघूयात.
छान अशी उकळी फुटली या स्टॉकला. हे बघा, थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे आपल्याला असंच. आम्ही आता एक मेन इन्ग्रेडियंट विसरला आहोत टाकायला, ते आहे साखर. आमच्याकडे ब्राऊन शुगर आहे, तीही तुम्ही टाकू शकता किंवा नॉर्मल साखरही तुम्ही ॲड करू शकता. किती टाकायची रे?
1 टीस्पून.
1 टीस्पून. छान उकळायला द्यायचं हे सूप आपल्याला. आता हा स्टॉक आता रेडी झाला आहे. आता असाच ठेवूया, नंतर आपण त्याला यूज करणार आहोत. इथे ह्या काही भाज्या आता आपण परतून घेणार आहोत, सॉटे करायचे आहेत. इथे घेतले गाजर, लाल शिमला मिरची, bell pepper, yellow bell pepper, हिरवी शिमला मिरची असे बारीक काप करून घेतले आहेत. बेबीकॉर्नचे तुकडे आणि कांद्याची पात चिरून घेते. इथे ठेवलेला आहे हा पॅन गरम करायला.
अर्धा चमचा ऑलिव्ह ऑइलमध्ये या भाज्या त्यांनी छान परतून घेतल्या आहेत. त्याच्यात त्यांनी पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा ग्रीन चिली सॉस ॲड केलेला आहे आणि ॲड करणार आहे चवीनुसार मीठ.
चवीनुसार थोडंसं मीठ टाकूयात.
हा स्टॉक आम्ही आता इथे गाळून घेतलेला आहे. तर आता इथे बाउलमध्ये सर्व करत आहोत आम्ही. हा हे सूप एक प्रकारचं रेडी झालेलं आहे. सगळं पाहिजे?
सगळे नाही, दोन बाउल बनतील त्याच्यात.
आता याच्यात आयुष नूडल्स ॲड करणार आहे. त्याच्यात नूडल्स ॲड करणार आहे.
ते नको घेऊ हा त्याच्यात. हां.
आता ॲड करणार आहे ह्या परतवलेल्या सगळ्या भाज्या. गार्निश करत आहे वरून कॉर्न, बारीक चिरून घेतलं ते कॉर्न आणि कांद्याची पात. तर गार्निश करणार आहे हे एगनी. सो आपली ही
हां.
रॅमनची रेसिपी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसत आहे ना, कलरफुल, काहीतरी वेगळंच आहे. वरून अंड्यावरती थोडीशी काळी मिरीची पावडर टाकून घेत आहे. किती छान दिसत आहे ना हा बाउल. एक जॅपनीज डिश रॅमनचा बाउल रेडी झालेला आहे. आणि काय ॲड करतो, थोडीशी लाल मिरची पावडर, शेवटी इंडियन टेस्ट. आपल्या मसाल्यांशिवाय कुठल्याच रेसिपीला, डिशला चव येत नाही.
थांब.
फ्रेंड्स, japan मध्ये या ramen नूडल्ससोबत खाल्ला जातो फिश केक, पण तो तर आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे आयुषनी ह्याच्यासोबत सर्व केलेला आहे स्विस रोल. सो फ्रेंड्स, बघा ही छान अशी जॅपनीज रेसिपी तयार झालेली आहे जी माझ्या मुलांनी बनवली आहे. जर ही रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.